Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सध्या IPL चालू आहे. IPLची कोणतीही टीम घ्या, तिच्यामध्ये शर्मा, पांडे, कुलकर्णी, पंत, धवन, दुबे, चौधरी, वर्मा, कार्तिक अशा आडनावाचे 4-5 तरी ब्राह्मण, बनिये व तत्सम जातीच्या खेळाडूंचं नाव पाहायला मिळतात. IPLमध्ये बहुजन समाजातील आडनावाची अगदी बोटावर मोजण्या इतकी सुद्धा आडनावं दिसत नाहीत. असो. T20 विश्वचषकाची इंडियाची टीम घोषित झाली. त्यामध्ये पंत, सॅमसन, जयस्वाल यांची निवड झाली. परंतु कॅप्टन असून सुद्धा चेन्नई टीममधून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ऋतुराज गायकवाडचा मात्र BCCIला विसर पडला आहे. हा विसर जाणीवपूर्वक पडलेला दिसतोय. तसेच निवड कमिटीला ऋतुराज गायकवाडचा कदाचित उत्कृष्ट खेळ दिसत नसावा. ऋतुराज गायकवाडचं आडनाव जर का पांडे, शर्मा, वर्मा, तिलक, कार्तिक, धवन, जयस्वाल असतं तर नक्कीच ऋतुराज T20 विश्वचषकाच्या इंडिया टीममध्ये दिसला असता. ब्राह्मण बनिये खेळाडूंचा पुरस्कार करून बहुजन खेळाडूंना डावलणाऱ्या BCCIचा जाहीर निषेध. परमेश्वर बनकर, बीड.